ह्या सरकारचं तुम्हाला एकच सांगतो, हे सरकार सर्वांना बरोबर घेऊन चालणार आहे. त्यामुळे ह्यामध्ये कुणालाही कुणावरती या बाबतीमध्ये जो कालचा विषय तो कुणावरती अन्याय होणार नाही, हे अशी मी आपल्या माध्यमातून सगळ्यांना खात्री देतो.
छगन भुजबळ यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे.
काल कॅबिनेटला देखील त्यांनी
छगन भुजबळ यांनी पण नाराजी व्यक्त केलेली आहे.
बहिष्कार टाकला होता
बहिष्कार घातला.
तुमचे मंत्री आहेत, तुमच्या
कॅबिनेटवर आणि ते बाकीच्याही यांना आवाहन करत होते.
आमच्या ते प्री कॅबिनेटला तर स्वतः मी त्या मिटिंगला हजर होतो, त्या प्री कॅबिनेटच्या मिटिंगला भुजबळ साहेब स्वतः हजर होते.
पक्षातले आहेत ज्येष्ठ.
मी असं मला वाटत नाही त्यांनी बहिष्कार वगैरे टाकला असावा. निश्चित प्रकारे इतर त्यांना कुठलं एखादं काम वगैरे अचानक कुठलं तर निघालं असावं, कारण का त्याच्या अगोदरच 15 मिनिटं ते आमच्या बरोबर सगळ्यांबरोबर होते.
पण नाराजी व्यक्त केली त्यांनी, जाहीर बोलून दाखवले त्यांनी नाराजी.
नाराजी आहे, कोर्टात जाण्याची तयारी आहे त्यांची.
सर, त्यांनी नाराजी जाहीरपणे व्यक्त करून दाखवलेली आहे.
म्हणजे या बाबतीमध्ये आपण भुजबळ साहेबांना विचारलं तर बरं होईल.
तर तुम्हाला काय वाटतं सर, तुम्ही स्वतः
तुम्ही उपसमितीचे सदस्य आहे, तुम्ही उपसमितीचे सदस्य आहे, तुमची भूमिका काय असणार आहे? जी ओबीसीची मंत्री उपसमिती GR आलाय, तुमचं नाव आहे त्याच्यामध्ये, तुम्ही ओबीसीचे मंत्री म्हणून नेमकी काय भूमिका घेणार आहात?
शेवटी अजून त्याची काय कार्यप्रणाली कुठं अजून निश्चित झालेली नाही, त्यामुळे निश्चित प्रकारे आता त्यावेळेस बैठका ज्यावेळेस होतील
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
त्या त्यावेळेस तो योग्य तो निर्णय सगळ्याच होईल. आणि सर्व आपल्याला नुसतं ओबीसी किंवा नुसतं मराठा समाज आपल्याला सर्वांना बरोबर घेऊन हे राज्य न्यायचं, त्यामुळे सर्वांनाच बरोबर घेऊन आणि सर्वांचाच विकास आणि सर्वांनाच न्याय देण्याची भूमिका ही राज्य सरकारची राहणार आहे.
हा GR
मामा, ओबीसी
Maratha
काढल्यामुळे
महामंडळ जाहीर करण्यात आले.
नेत्यांमध्ये देखील नाराजी आहे. जो GR काढलाय त्यावरनं मतमतांतर आणि खरं तर.
आता हे मला आपल्याकडूनच समजतंय, स्वतः जरांगे साहेबांनी याचं स्वागत केलं, तेव्हा अधिक बाबतीमध्ये मला इतर काही माहिती नाही, परंतु जरांगे साहेबांनी या निर्णयाचं स्वागत केलेलं आहे.
मला वाटतं ओबीसी समाजाचं नुकसान होणार नाहीये या GR मुळे.
निश्चित प्रकारे ओबीसी समाजाचं नुकसान होणार नाही आणि मराठा समाजासुद्धा दोन्ही समाजाला योग्य तो न्याय मिळेल.
मामा, ओबीसी.
समितीची स्थापन केली, त्याच्यामध्ये भाजपचं वर्चस्व जास्त वाटतंय.
चार चार.
असं वर्चस्व वगैरे कुठल्या पक्षाचं नसतं, सर्वांचंच लक्ष असतं. कुठलाही पक्ष शेवटी आम्हाला हे सरकार आहे, त्या सरकारमध्ये सर्वांना बरोबर घेऊन.